आहे कोल्हापुरातून. कोल्हापुरातल्या राजापूर बंधाऱ्यावर पाण्याच्या सुरक्षिततेसाठी बंदोबस्त करण्यात आलेला आहे. राजापूर बंधाऱ्याला अज्ञातांकडून बर्गे काढण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. शासनाची परवानगी नसतानाही बंधाऱ्यातून विसर्ग होतोय. कोल्हापुरातल्या राजापूर बंधाऱ्यावर पाण्याच्या सुरक्षिततेसाठी बंदोबस्त करण्यात आलेला आहे. बंदोबस्त ठेवण्यात आला. राजापूर बंधाऱ्याला अज्ञातांकडून बर्गे काढण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर शासनाची परवानगी नसतानाही बंधाऱ्यातून विसर्ग होतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, या संदर्भात अधिकची माहिती.
गेल्या काही दिवसापासून या बंधाऱ्यातून पाणी चोरी होते अशा तक्रारी दाखल केल्या होत्या शेतकऱ्यांनी. या शेतकऱ्यांच्या तक्रारी दाखल झाल्यापासून आधीच बंधाऱ्यामध्ये पाणी कमी असल्याने कर्नाटक राज्यामध्ये बंधारे काढून पाणी घेतात अशा तक्रारी दाखल झाल्याने शासकीय यंत्रणा जागी झाली आणि त्यांनी तिथं पुन्हा एकदा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला, कारण खाजगी बंदोबस्त होत होता, सगळे शेतकरी राखत होते, परंतु शेतकऱ्यांना जुमानत कोण नव्हतं.
जी जी
त्यामुळे शासनानं आता पूर्व शासनाची पूर्वपरवानगी घेता जर कोणी बंधाऱ्याचे पडदे उघडले, दरवाजे उघडले तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आता शासकीय बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.